नमस्कार सखीनो, मी अनुराधा, Radha's खाद्य संस्कृतीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा मेनू आहे उपवासाचे भजे. श्रावण महिना असो किंवा नवरात्र किंवा आषाढी एकादशी म्हणले की फराळ आलंच पाहिजे. तर फराळ या उपवासाच्या भज्यांसाठी काय काय साहित्य लागते ते पाहू आपण. इथे एक वाटी भगर आणि एक वाटी साबुदाणा घेतले. त्याच्यात साबुदाणा थोडासा भाजून घेतला जेणेकरून त्याच्यातला कच्चेपणा गेला पाहिजे. तर हे साबुदाणा आणि भगर हे मिक्सरमधून बारीक करून घेतले पिठी. त्याच्यानंतर एक वाटी शेंगदाण्याचा कुट्टा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, ह्या तिखट असल्यामुळे कमी घेतल्यात. त्याच्यानंतर इथे 4 ते 5 आलू शिजवून आणि सालटं काढून घेतलेले आहेत. इथे आता हे जे 4 ते 5 आलू आहेत ते बारीक, एकदम बारीक करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. तुम्हाला जर याच्यामध्ये जिरं टाकायचं असेल तर टाकू शकता किंवा आवडत नसेल तरीही आवडत नसेल तर टाकू नका, कारण काही काही जण उपवासासाठी जिरंही वापरतात. चवीनुसार मीठ. आता याच्यामध्ये जो शेंगदाण्याचा कुट्टा केलेला आहे तो टाकणार आहे. हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे आणि साबुदाणा आणि भगर जे बारीक करून घेतलं आहे पिठ्ठी ते याच्यामध्ये टाकायचं आहे. हे अशा प्रकारे याच्यामध्ये टाकलं आहे. हे सर्व एकजीव करायचं आहे. याच्यामध्ये आता साधं मीठ टाकलेलं आहे, तुम्ही सेंद्रिय मीठही टाकू शकता. अशा प्रकारे हे पीठ भिजवलं आहे. शेंगदाण्याचा कुट्टा, हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, साधं मीठ टाकलं आहे. तुमच्याकडे जर सेंद्रिय मीठ असेल तर टाका, नसेल तर तुम्ही साधंही मीठ टाकू शकता. आणि हे आलू उकडले होते त्याचे सालटं काढले आणि थंड होऊ दिलं. थंड झाल्यानंतरच भिजवा हे पीठ.
शेंगदाण्याचा कुट्टा, साबुदाण्याचा पीठ आणि भगरचं पीठ हे टाकून भिजवायचं आहे. चवीनुसार मीठ, हिरव्या मिरच्या. जर हिरव्या मिरच्या टाकल्यानंतरही तुम्हाला जर वाटत असेल तिखट पाहिजे लाल, तर हे तुम्ही टाकू शकता त्याच्यात थोडंसं. आणि पाणी न टाकता हे पीठ भिजवायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये मी पाणी टाकलं नाही आहे. हे सर्व मिक्स करून पिठासारखं पीठ भिजवलं आहे, पाणी टाकू नका. आता हे याचे आपण लहान लहान गोळे करून भजे तयार करणार आहोत. अशा प्रकारे हे गोळे तयार करायचे. तुम्ही हे शेंगदाण्याची चटणी किंवा मिरच्याचा ठेचा बिना लसणाचा याच्यासोबतही खाऊ शकता, आमटीसोबतही खाऊ शकता. तर आता हे गोळे मी तळून घेणार आहे, म्हणजेच भजे तळून घेणार आहे. कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. आता याच्यामध्ये उपवासाचे भजे टाकलेले आहेत. कमी आचेवर तळून घ्यायचे, जेणेकरून पूर्ण आतले कच्चं नाही राहिलं पाहिजे. हे कमी आचेवर जेवढे तळसाल चांगले तेवढे कुरकुरीत होतात. अशा प्रकारे हे उपवासाचे भजे तयार आहेत. कुरकुरीत खमंग असे भजे झालेत. याच्यासोबत तुम्ही हिरव्या मिरच्याचा ठेचाही खाऊ शकता, दह्यासोबतही खाऊ शकता, त्याच्यानंतर शेंगदाण्याची चटणी याच्यासोबतही खाऊ शकता. Radha's खमंग उपवासाचे भजे तुम्हाला आता हे तोडून दाखवते की आतूनही कशा प्रकारे झालेलं आहे. हे पहा, आतूनही छान प्रकारे तळल्या गेलेले आहेत, कुरकुरीत. वरचं आवरणही खूप छान कुरकुरीत झालेलं आहे, पाहू शकता. उपवासाचे भजे आजचा मेनू आहे उपवासाचे भजे. या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आजचा मेनू आहे.